तर टॉप जीन्सची ही जी डिमांड असते ही पूर्ण तीनशे पासष्ट दिवस, जशी नाईटीची डिमांड असते तीनशे पासष्ट दिवस, तशीच टॉपची सुद्धा डिमांड असते मित्रांनो. तर आजचं जे कलेक्शन होणार आहे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती आणि त्यासोबत मी तुम्हाला स्पेशल दोन कलेक्शन दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की व्हिडिओ बघावा लागणार आहे. फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता, एकदम छान आणि स्मूथ फॅब्रिक तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरती बेल्टची जी जागा असते, बेल्टला कशा पद्धतीने अटॅच केलेलं आहे आणि त्यावरती पूर्ण हँडवर्कचं टचअप तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. फ्लॉवर प्रिंट्समध्ये सुद्धा कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि स्लीव्सची गोष्ट करतो, स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता, बलून स्लीव्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही जर पूर्ण मार्केट जरी घु-, अ, फिरले, दिल्ली मुंबई तुम्ही कुठे जरी जाऊन आले, फक्त या टाईपचं कलेक्शन तुम्हाला Ajit Zone देणार आहे मित्रांनो. पूर्ण याची जर एक युनिक गोष्ट सांगू तर तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण तुम्हाला, अ, कॉलरसोबत तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण जी पट्टी दिलेली आहे त्यावरती तुम्हाला हँडवर्कचं टचअप तुम्हाला इथे मिळणार आहे, ते पण फिरोजी डायमंडसोबत. आणि इकडे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. तर आज आपण आलोय पुन्हा टॉप जीन्सच्या काउंटरमध्ये. तर टॉप जीन्सची ही जी डिमांड असते ही पूर्ण तीनशे पासष्ट दिवस, जशी नाईटीची डिमांड असते तीनशे पासष्ट दिवस, तशीच टॉपची सुद्धा डिमांड असते मित्रांनो. तर आजचं जे कलेक्शन होणार आहे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती आणि त्यासोबत मी तुम्हाला स्पेशल दोन कलेक्शन दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि जर तुम्हाला जर फायदेशीर जर कलेक्शन पाहिजे असेल आणि फायद्याचा जर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असेल तर नक्की एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की सांगा मित्रांनो. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपला पहिला सॅम्पल तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण टू टोन फॅब्रिक किती छान प्रकारे तुम्हाला इथे इम्पोर्टेड फॅब्रिकवरती कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता, एकदम छान आणि स्मूथ फॅब्रिक तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरती बेल्टची जी जागा असते, बेल्टला कशा पद्धतीने अटॅच केलेलं आहे आणि त्यावरती पूर्ण हँडवर्कचं टचअप तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. या टाईपचं युनिक कलेक्शन तुम्हाला Ajit Zone देणार आहे, ते पण एका होलसेल रेटमध्ये. टॉपची, अ, टॉपची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त एकशे दहा रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. कलेक्शन तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला फ्लॉवर प्रिंट्समध्ये सुद्धा कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि स्लीव्सची गोष्ट करतो, स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता, बलून स्लीव्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इलॅस्टिक पण किती छान प्रकारे चांगल्या पद्धतीचे दिलेले आहे. आणि स्टार्टिंग रेंजमध्ये सुद्धा तुम्ही क्वालिटी बघू शकता, पूर्ण इंटरलॉक सोबत तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला फक्त देणार आहे Ajit Zone मित्रांनो. तुम्ही जर पूर्ण मार्केट जरी घु-, अ, फिरले, दिल्ली मुंबई तुम्ही कुठे जरी जाऊन आले, फक्त या टाईपचं कलेक्शन तुम्हाला Ajit Zone देणार आहे मित्रांनो. तर जर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आता हा नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, रिऑन फॅब्रिकवरती किती छान प्रकारे तुम्हाला रिऑन फॅब्रिक इथे बघायला मिळणार आहे आणि त्यावरती जी प्रिंट केलेली आहे कलर कॉम्बिनेशन तुम्ही इकडे बघू शकता, किती छान प्रकारे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे. आणि नेकची डिझाईन तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला पूर्ण ह्या इथे तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला नेकची डिझाईन ही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि किती छान प्रकारे पूर्ण डिझाईनवरती हँडवर्कचं टचअप बघू शकता तुम्ही, पूर्ण व्ही नेकमध्ये तुम्हाला डिझाईनचं टचअप किती छान प्रकारे मिळणार आहे, जेणेकरून त्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतो. या टाईपचं जर कलेक्शन जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये जर ठेवत असाल ना मित्रांनो, तर तुमच्याकडे जे पण लेडीज येत आहे, गर्ल्स येत आहे, तर तुमच्याकडे खाली जाण्याचा काही तुमच्याकडे चान्स नाही राहणार आहे मित्रांनो. आपल्याकडे कसं असतं माहिती का, तर आपल्याला ना कमी रेटचं सुद्धाही कलेक्शन ठेवावं लागतं आणि हेवी रेंजचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला ठेवावं लागणार आहे. तर या टाईपचं जे इकडे कलेक्शन तुम्ही इकडे बघू शकता, किती छान पद्धतीने तुम्हाला कलेक्शन इथे मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण याची जर एक युनिक गोष्ट सांगू तर तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण तुम्हाला कॉलरसोबत तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण जी पट्टी दिलेली आहे त्यावरती तुम्हाला हँडवर्कचं टचअप तुम्हाला इथे मिळणार आहे, ते पण फिरोजी डायमंडसोबत. आणि इकडे बघू शकता तुम्हाला बटन्स दिलेले आहे, जेणेकरून ते बटन पूर्णपणे असे म्हणजे क्लोज होऊन जातात, तर त्याचा एक युनिक लुक दिसतो. आणि या टाईपचं कलेक्शन मार्केटमध्ये खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन म्हणून ओळखलं जातं. आणि जर जे मार्केटमध्ये कलेक्शन चालतंय तेही तुम्ही तुमच्या शॉपमध्ये जर इन्क्लूड केलं आणि तुमच्या शॉपची जी रनिंग आहे, ग्रोथ आहे, ती थांबणार नाही मित्रांनो, चांगल्या पद्धतीने ग्रोथ होणार आहे. आणि जर तुम्हाला जर समजत नसेल की रनिंग कलेक्शन आपल्याला कुठे भेटणार आहे किंवा जे प्रोडक्ट आता सध्या खूप जास्त इंस्टाग्राम आहे, अशा काही प्लॅटफॉर्मवरती हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतात, रील्समध्ये बघायला मिळतात किंवा फेसबुकवरती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. जर तुम्ही पण असा विचार करत असाल, तुम्ही जर महाराष्ट्राच्या कोणत्या पण कानाकोपऱ्यातून जर व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जर असं वाटत असेल की या टाईपचं कलेक्शन आपल्याला कुठे भेटणार आहे किंवा आपण कुठे जायचं शोधायला, आपण तर दिल्ली मुंबई इकडे जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण की हे खूप जास्त लांब पडतो एरिया. तर आपल्याला असं वाटतं की जवळच्या जवळ कुठेतरी एरिया पाहिजे जिथे आपल्याला चांगल्या रेटमध्ये चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटलं पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही आहे आणि नाही तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरज आहे. तुम्हाला फक्त सुरतमध्ये जर तुम्ही येताय मित्रांनो तर सुरतमध्ये आल्यानंतर तुम्ही कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला अजित झोन देणार आहे मित्रांनो. व्हरायटीज तुम्हाला एक से बढ़कर एक हटके कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही आज मी या टॉपच्या काउंटरमध्ये उभी आहे तर तुम्ही पूर्ण काउंटर बघू शकता, पूर्ण टॉपचं काउंटर भरलेलं आहे मित्रांनो. या टाईपची पूर्ण व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते. मिडीजचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला मिळतं, त्यानंतर जीन्समध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन चांगल्या पद्धतीने मिळून जातं, वेस्टर्न वेअर सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतं. आणि तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण जो माल आलेला आहे फॅक्टरीतून रेडी होऊन त्याची पॅकेजिंग सध्या चालू आहे, कशा पद्धतीने त्याची पूर्ण पॅकेजिंग होते, टॅग लावले जातात आणि त्यानंतर तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन रेडी केलं जातं मित्रांनो. आणि या टाईपची व्हरायटी आली की मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून आणत असते. तर मित्रांनो तुम्हाला कुठे जास्त लांब जायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त सुरतमध्ये आल्यानंतर एकदा कॉल करायचा आहे, कॉल करून तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि घरी बसल्या बसल्या मित्रांनो ऑर्डर करू शकता. तर व्हरायटीज अशा काहीतरी पद्धतीने आहे, तुम्ही व्हरायटी बघू शकता.
पूर्ण जी कॉलर आहे पूर्ण कॉलरला तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे, पूर्ण हँडवर्क. जर आता तुम्हाला असं वाटत असेल की फक्त फ्रंटलाच वर्क आहे, तर मित्रांनो असं नाही आहे. तुम्ही पूर्ण कॉलरला वर्क बघू शकता, कशा छान पद्धतीने वर्क केलेलं आहे आणि कलरही किती छान पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आता यात जर स्पेशल गोष्ट सांगू तर स्लीव्ज तुम्ही बघू शकता, स्लीव्जसुद्धा किती छान पद्धतीने स्लीव्ज अटॅच केलेला आहे. बलून स्लीव्ज पूर्ण त्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतो. जे गर्लिश असतात ना त्यांच्यासाठी एकदम सुंदर आणि छान लुक येतो. जर तुमचा कुठे बुटीक असेल त्या बुटीकमध्ये सुद्धा तुम्ही अशा अशा प्रकारचं कलेक्शन ठेवू शकता इम्पोर्टेड फॅब्रिकवरती. आता यामध्ये तुम्ही इकडे बघू शकता की जी प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते. आता तुम्हाला वाटत असेल की ही पेपर प्रिंट आहे, पण मित्रांनो ही पेपर प्रिंट नाही आहे, पूर्ण फॅब्रिकची प्रिंट तुम्हाला इथे मिळते. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्ही कसंही याला यूज करा, रफ अँड टफ चालणारं हे जे प्रोडक्ट आहे हे तुम्हाला अजित झोन देणार आहे, ते पण एका होलसेल रेटमध्ये. मित्रांनो जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जोडू शकता. मी पण हप्त्यातून दोन वेळा ऑन जर तुम्हाला जर ऑनलाईन टीमसोबत कॉन्टॅक्ट करायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला जर पूर्ण शॉप लाईव्ह जर बघायचं असेल तर मी येते सॅटर्डे आणि मंगळवारी संध्याकाळी चार वाजता मी लाईव्ह येते, त्यावरती तुम्ही लाईव्ह सेशन बघू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाईव्ह सेशन कुठून बघायचं तर इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करू शकता Ajit Zone Marathi करून, त्यावरती सुद्धा मी लाईव्ह येऊन सांगत असते. तर मित्रांनो आपला आता शेवटचा जो प्रोडक्ट राहिला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं फायद्याचा आयटम तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तर तुम्ही फायद्याचा आयटम तुम्ही इथे बघू शकता. याची जर रेट तुम्हाला जर अशी वाटत असेल की खूप जास्त रेट आहे तर काहीतरी फॅब्रिकची गोष्ट करतो, एकदम इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे मित्रांनो. टी शर्टमध्ये जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर अनलिमिटेड कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. फॅब्रिक एकदम स्मूथ आणि सॉफ्ट फॅब्रिकसोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्राईसची गोष्ट करू तर फक्त एटी एट रुपीजपासून स्टार्टिंग, एटी एट रुपीजमध्ये जर तुम्हाला हे कलेक्शन मिळतंय तर तुम्ही आरामात तुमच्या काउंटरवरती, रिटेल काउंटरवरती तुम्ही आरामात दीडशे रुपये दोनशे रुपयेपर्यंत आरामात सेल करू शकता. तर मित्रांनो अशा काही सोबत तुम्हाला जर अशा मुनाफेदार कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जुळू शकता अजित झोनसोबत. आता तुम्ही हे कलेक्शन बघू शकता टी शर्टमध्ये फुल स्लीव्जमध्ये, कॉ कलर कॉम्बिनेशन पण किती छान पद्धतीने दिलं आहे. फॅब्रिक पण तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. याची जर प्राईसची गोष्ट करू तर फक्त एकशे दहा रुपयामध्ये तुम्ही आरामात तुमच्या काउंटरवरती अडीचशे रुपयापर्यंत आरामात सेल करू शकता. तर मित्रांनो प्रत्येक वेळेस मी तुमच्यासाठी काही ना काही कलेक्शन घेऊन येत असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला जर आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून जर ही व्हरायटी मी तुमच्यासाठी दाखवली नाही आहे तर या व्हरायटीवरती सुद्धा मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धाही तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन येईल मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.